प्रभुजी नमस्ते. बसू इथं? बसू शकतो मी?
या.
हो, या बाजू में.
नहीं, इधर बैठ जा.
नहीं, बाजू में बैठ सकता?
नहीं, यहाँ गंदगी है ना.
बरोबर. मराठी आती आपको?
हाँ.
मराठी येते?
हाँ.
कुठले आहे तुम्ही?
वर्धा.
वर्धा.
हाँ.
इथं कधी आले तुम्ही?
इथं?
हो.
मी रेल्वे स्टेशनवर आहे.
रेल्वे स्टेशनवर राहतो.
हा.
किती दिवस झाले वर्धेवरून तुम्ही आले?
10 दिवस.
10 दिवस झाले. कशाने आले तुम्ही इथं?
मी रेल्वेने आलो.
रेल्वेने आले.
हा.
मग इकडे कुठं आले रेल्वेनं?
इथं चंद्रपूरला राहतो.
चंद्रपूरला राहते?
रेल्वे स्टेशनवर.
स्टेशनवर राहता का?
हा, स्टेशन.
बरं बरं हो.
झोपतो तिथं.
आमची प्रभू सेवा आहे, संस्था आहे. आम्ही सेवा द्यासाठी तुम्हाला आलो आहोत. आम्हाला नवीन कपडे, चप्पल आणि थोडी कटिंग करून द्यायची आहे. सेवा करासाठी आलो आहोत. या, आम्हाला मोका द्या सेवेचा.
कटिंग?
हा.
काय?
गावला जायचं आहे का तुम्हाला?
नाही.
इथंच राहायचं आहे?
हा.
बरं, या, आम्ही तुमची सेवा करतो. अशी हालत काऊन केली तुम्ही?
हा?
अशी हालत काऊन झाली?
मी?
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला असा?
मला?
हो?
काही नाही, मी घरून निघून आलो इथं.
घरून निघून आले? कशामुळे निघून आले?
असं मन होतं माझं.
हा?
माझं मन होत.
तुमचं मन होतं?
हा.
गावला कोण कोण राहते?
हा?
गावला कोण कोण राहते?
आई राहते. बहीण राहते.
बहीण राहते. तुमचं लग्न वगैरे झालं होतं का?
नाही.
लग्न नव्हतं केलं?
नाही.
बरं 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 हा प्रॉपर वर्धा आहे का आजूबाजूला राहता?
वर्धा, वर्धा.
वर्धा. हे अशी परिस्थिती किती दिवसापासून आलेली आहे?
हे?
हो.
आता मी इकडेच राहतो रेल्वे स्टेशनावर.
हा, स्टेशनवर राहता.
हा.
बरं, आंघोळ वगैरे किती दिवस झाले नाही केली?
आंघोळ?
हो.
आंघोळ नाही केली.
नाही केली. या डस्ट किती डोक्यावर बसला आहे तरी? 2 महिने झाले का आंघोळ नाही केली?
हा?
2 महिने झाले आंघोळ नाही केली का? बसला आहे, धूळ बसला आहे, पूर्ण मस्ती बसली.
आम्ही चंद्रपूर ते टाडाळी टूर केला सर्वधर्म समभाव टीमने. त्या टीमने परत येत असताना आम्हाला शनी मंदिरच्या परिसरात एक प्रभू मिळाले.
आजच्या प्रभू सेवा टीम मध्ये प्रमोदजी मांडवकर हे आलेले आहे आणि 2 महिन्यापासून ते वेटिंगवर होते, पण त्यांचा काही नंबर सेवेसाठी लागलेला नव्हता. पण आज त्यांचा नंबर आमच्या सेवेसाठी लागलेला आहे आणि ते प्रभूला सेवा देत आहे. दाखव थोडा. हा.
किती जणांची टीम आहे? आमची 25 जणांची टीम आहे. सर्व धर्म समभाव प्रभू सेवा संस्था चंद्रपूर. आज आम्ही चंद्रपूरवरून पडोली ह्या मार्गाने येत असताना आपल्याला मोरवा ह्या गावाजवळ आम्हाला एक प्रभू मिळाले आहे आणि त्या प्रभूची सेवा झालेली आहे. प्रभूजी, तुमचं नाव काय आहे पूर्ण?
भानुदास गयानराव पिस्तुलकर.
कुठले आहे तुम्ही?
वर्धा.
वर्धा.
हो, सुदामपुरी.
सुदामपुरी. कधीपासून इथं आले तुम्ही?
10 दिवसावर.
10 दिवसापासून आहे.
हो.
असे का म्हणून तुम्ही फिरता मग?
मन होतं माझं.
तुमचं मन होते असं. गावला जायचं आहे का?
नाही.
गावला नाही जायचं आहे, असं फिरतच राहतो म्हणता.
नाही, माझं लग्न व्हायचं.
लग्न व्हायचं आहे, लग्न करता का मग?
नाही.
नाही करत म्हणता. बरं बरं बरं.
नमस्कार, मी प्रबोध मांडवकर. 2 महिन्यापासून या सेवेचा संधी मिळावा बा म्हणून मी वाट बघत होतो. खरंच सर्व धर्म समभाव प्रभू सेवेत आज मला सेवा करण्याची संधी मिळाली. खरंच हा उपक्रम स्तुत्य व प्रशंसनीय आहे. म्हणून ज्या संस्थेशी मी जुळला आहो, त्याच्यात जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावर येणारे कमेंट्स हे ते सर्व एवढं स्तुती करतात की अशी सेवा करायची पुन्हा मनोमन इच्छा होत राहते आणि अशीच सेवा करायची संधी मिळत राहो आणि प्रभू सेवा संस्था ही अशीच समोर समोर सेवा जास्त देत जावो आणि आम्हाला त्याच्यामध्ये सेवा करण्याची संधी संस्थेने द्यावी, अशी माझी इच्छा आहे मनापासून आणि अंतःकरणातून.
बहुत बहुत धन्यवाद सर.